शेतीच्या वादातून मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर इथल्या इरप्पा दगडू टेकाळे यांच्यासह त्यांच्या परिवारावर भावकीच्या लोकांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यात 3 जण किरकोळ तर 1 जण गंभीर जखमी झाला आहे.
मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथील टेकाळे परिवाराच्या भावकीतील वाद हा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून त्याची परिणिती नुकतीच इरप्पा दगडू टेकाळे यांच्या परिवारावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात झाली आहे. सावळेश्वर परिसरात शंकर दगडू टेकाळे आणि इरप्पा दगडू टेकाळे परिवार राहत असून या परिवारात शेतीच्या संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून वाद सुरू आहे. यातून आतापर्यंत किरकोळ भांडणं होत होती, परंतु शुक्रवारी दुपारी इरप्पा दगडू टेकाळे यांची पत्नी जनावरास पाणी पाजत असताना शंकर दगडू टेकाळे यांचा मुलगा राहुल हा तिथं येऊन चुलतीस अश्लील भाषेत शिवीगाळ करू लागला. तेव्हा इरप्पा टेकाळे यांची पत्नी विमल टेकाळेनं जोरात आवाज देऊन राहुल शिव्या देत असल्याचं पती आणि मुलांना सांगितलं. परंतु आधीच सर्व हत्यारांसह तयारीनं आलेल्या राहुलनं आई आशाबाई, भाऊ बिरुदेव, बहीण शीतल टेकाळे यांना बोलावून घेऊन इरप्पा टेकाळे यांच्या कुटुंबाला चाकू, कुऱ्हाड, लाकडी दांडके, दगड विटांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. यामध्ये इरप्पा टेकाळे याच्या डोक्यास, पाठीवर, छातीवर हत्यारानं मारल्याच्या जखमा झाल्या आहेत, तर शाहू टेकाळे याच्या डोक्यावर चाकूनं मारल्यानं खोल जखम झाली असल्याची माहिती इरप्पा टेकाळे आणि शाहू टेकाळे यांनी इन न्यूजशी बोलताना दिली. यामध्ये विमल टेकाळे यांच्या बोटाचा शंकर टेकाळे यांनी चावून तुकडा पाडलाय. विशेष म्हणजे इरप्पा टेकाळे हे वादातीत शेतात राहत नसून ते बटईने केलेल्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये राहत आहेत. याबाबत इरप्पा टेकाळे आणि शाहू टेकाळे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलीस हेड कॉन्स्टेबल चौरे हे तपास करत आहेत. या घटनेमुळे सावळेश्वर परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे.
माझं नाव शाहू इरप्पा टेकाळे, राहणार सावळेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
इराप्पा दगडू टेकाळे, गाव सावळेश्वर.
अगोदर आई पाणी पाजायला गेली होती जनावरं, आणि आई जनावरं पाणी पाजायला गेली असताना राहुल टेकाळे सायकल घेऊन आला होता आणि त्यांनी रोडवर रस्त्यावर सायकल उभा करून आईला घाण घाण शिव्या दिल्या आणि आईने आम्हाला दोघाला हाक मारून शेजारच्या माणसाला हाक मारली होती. वकिला शेतामध्ये अंकुश उराडे हे काम करत होतं. मग ती आल्यानंतर त्यांनी बघितलं आणि विचारलं, हाच का मुलगा तो चाललेला. त्यावेळेस त्यांनी म्हणाले, तेव्हा तो सायकल ताणून गेला होता. आणि थोड्या वेळाने आम्ही पुन्हा रोडवर पोचलो. रोडवर पोचल्यानंतर ती तिकोंड आली आणि दगडफेक चालू केली. पहिल्यांदा दगडफेक चालू केली आणि आमच्या अंगावरती सर्वजण काट्या, चाकू आणि कुऱ्हाड हे घेऊन आमच्या अंगावरती वार करायला लागले.
ही घटना घडली ती शेतीमुळे. ती का म्हणते ती की हे ते उतारा असा बदल का झाला तो केला आणि हे आमचा आजच्या आज करून दे.
ह्याच्या पाय काल अशी म्हणत होती. आणि ह्या अशी 20-25 वर्षापासून अशी भांडणच करते ती आमच्या संग सारखीच.